हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना मऊ लुसलुशीत असा तोंडात टाकताच विरघळणारा असा उपमा बनवणार आहोत, रवा उपमा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा असा जाडा रवा घेतला मी, असं एक वाटी भरून घेतला. वाटीचंच मेजरमेंट घ्यायचं म्हणजे पाणी घेण्यासाठी. तर आता चला वळूया रेसिपीकडे. हा इतका सुरेख उपमा होतो ना, नाश्त्याचा नाश्ता Breakfast Recipe आहे. तर बघा त्यासाठी एक कांदा चिरून घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या सात आठ चिरून आणि कढीपत्ता घेतला, एक चमचा चणा डाळ घेतली, एक चमचा उडीद डाळ घेतली, काजू घेतले सात आठ, गाजर घेतले चिरून बघा असे बारीक, हिरवा वाटाणा घेतला, मीठ घेतले चवीनुसार आणि कोथिंबीर घेतली. आता इकडे गॅसवरती पॅन ठेवला, गॅस सिमवरच आपण भाजून घ्यायचा छानपैकी असा. गॅस मोठा करून भाजायचा नाही, त्याचा कलर चेंज होऊन जाईल किंवा जळेल वगैरे. नाश्त्याला आपण इडली, चटणी, पोहे खाऊन कंटाळा येतो, तर आपण उपमा आपला महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, आपला नाश्त्याचा पदार्थ उपमा म्हणतात याला, उपीट पण म्हणतात. तर आता आपण हा भाजून घेऊया छानपैकी असा रवा. जाड रवा आहे हा, उपमाचाच रवा आहे हा. सुगंध सुटेपर्यंत छान असा, काही तेल वगैरे न टाकता, तूप न टाकताच असाच कोरडाच भाजून घेणार आहोत आपण. हे भाजला गेलाय बघा असा छान असा पाच मिनिटं रवा भाजलाय सिमवरती, सुगंध येत राहिलाय त्याचा. आता हे भांड्यात आपण असं ठेवायचा नाही, याच्यात हा ना काढून घ्यायचा, काढून घ्यायचा बघा असं. गॅसवरती कढई ठेवली, आता त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकते आणि एक चमचा तेल टाकते, दोन्ही मिक्स टाकायचे, नाही चव खूप छान येते. आणि आपल्याला हे काजू आहे ना त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. याच्यामध्येच दोन चमचे शेंगदाणे पण तळून घेते. तळले गेले बघा, आता काढून घेते ते.
काढून घेतले बघा. त्याच्यामध्येच एक चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक चमचा उडीद डाळ टाकते, एक चमचा चणा डाळ टाकते. तर हे पण चांगलं तळून घ्यायचं छानपैकी, असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते, दहा बारा पानं कढी, पाव चमचा. आता कांदा आणि हिरव्या मिरच्या टाकते याच्यात. आता याच्यामध्ये भाज्या टाकते, हिरवा वाटाणा, मटार, गाजर, हे पण छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये काजू आणि शेंगदाणे टाकून घेते. आणि ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला ना त्याच वाटीने आपल्याला तीन वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करते आणि याला आता उकळी येऊ द्यायची, झाकण ठेवून छान झाकण ठेवते, उकळी येऊ देते त्याला. आली बघा पाण्याला उकळी. आता शेवटी याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आपण चवीनुसार. मीठ एकदम परफेक्टच टाकायचं. आता याच्यामध्ये आपण जो रवा भाजून घेतलाय ना तो टाकायचा आणि हलवायचा, म्हणजे गाठी होत नाही अशा. छानपैकी असं हलवून घ्यायचं. हे बघा, इतका सुरेख असा छान शिजला बघा. आता याच्यावरती झाकण ठेवायचं तीन चार मिनटं.
झाकण ठेवते गॅस सिमवरच. झालेत बघा पाच मिनटं. बघा इतका सॉफ्ट मस्त असं झालं असं दिसतंय ना, एकदम सुरेख असं टेम्पटिंग असं छान, बघता क्षणी खावंसं वाटेल असं. एकदम सॉफ्ट असं तोंडात टाकताच विरघळेल असं. गॅस बंद करते आता, उतरून घेते. वरून थोडी कोथिंबीर पण टाकून घेते अशी. सर्व करून दाखवते बघा, वाटीमध्ये भरलं आहे आता उपीट उपमा. हे बघा इतका सुरेख असं मस्त असं रेडी बघा आपला हॉटेल स्टाईल उपमा, एकदम सुरेख असा रेडी बघा. एकदम सॉफ्ट असा रेस्टॉरंट स्टाईल आपला उपमा, उपीट, South Indian upit upma एकदम सॉफ्ट झाले बघा असं एकदम. हे बघा इतका सॉफ्ट झालाय बघा केकसारखा एकदम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.